मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील नवी मुंबईमध्ये दाखल झालेत. मुंबईत पोहोचण्यापूर्वी त्यांचे आंदोलन संपण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. सरकारने तयार केलेला नवीन जी आर आणि राजपत्राचा मसुदा मनोज जरांगे पाटील यांना दाखवण्यात येणार आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील हे नवी मुंबईमध्ये दाखल झालेत. मुंबईमध्ये पोहोचण्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन संपण्याची चिन्ह समोर येत आहेत. सरकारने तयार केलेला नवीन जी आर आणि राजपत्राचा मसुदा मनोज जरांगे पाटील यांना दाखवण्यात येणार आहे. आता नवी मुंबईमध्ये सभा घेतल्यानंतर ते मुंबईत दाखल होणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जी आर तयार झालाय. या संदर्भात राज्य सरकारचे शिष्टमंडळ त्यांची भेट घेणार आहेत. नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटच्या मुख्य कार्यालयात मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा होणार आहे. सरकारने तयार केलेला नवीन जी आर राजपत्राचा मसुदा मनोज जरांगे पाटील यांना दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील वकिलांसोबत बैठक घेणार आहेत. गरज भासल्यास त्यात बदल सुचवणार आहेत, अन्यथा हा जी आर निघणार नाही. यामुळे मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन आजच संपण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मनोज जरांगे पाटील वीस जानेवारी रोजी अंतरवली सराटी येथून निघाले होते. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात दाखल होताच सरकारकडून हालचाली वेगाने सुरू झाल्या. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त मनोज जरांगे पाटील यांना भेटले. त्यानंतरही मनोज जरांगे यांचे समाधान झाले नाही. त्यानंतर मनोज जरांगे पाटील पुणे जिल्ह्यात दाखल होताच पुण्याचे विभागीय आयुक्त मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना दिसले, परंतु ही चर्चा यशस्वी ठरली नाही. यामुळे मनोज जरांगे पाटील हे आता नवी मुंबईमध्ये दाखल झाले. आता नवी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा होणार आहे. सरकारच्या मसुद्यावर मनोज जरांगे पाटील वकिलांसोबत बैठक घेणार आहेत आणि मनोज जरांगे पाटलांना तो मसुदा मान्य झाल्यास स्वतःच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनोज जरांगे यांना जी आर देणार आहेत. आज मराठा आरक्षणावर अंतिम तोडगा काढण्याच्या सरकारच्या हालचाली सुरू असताना मनोज जरांगे पाटील यांनी आपला दैनंदिन उपक्रम सुरू ठेवला. आता नवी मुंबईमध्ये वाशीच्या शिवाजी चौकामध्ये मनोज जरांगे यांची सभा होणार आहे. या सभेसाठी असंख्य मराठा बांधव शिवाजी चौकात जमण्यास सुरुवात झाली. मुंबईमध्ये दाखल होण्यापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांची ही अखेरची सभा असणार आहे. आता मुंबईतून आरक्षण घेतल्याशिवाय मनोज जरांगे पाटील हे वापस जाणार नाहीत अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. आता सरकारने दिलेला हा जी आर आणि राजपत्रकाचा हा मसुदा मनोज जरांगे पाटील यांच्यावर किती काम करतोय, मनोज जरांगे पाटील यांना तो आवडतोय का, किंवा मग जरांगे पाटलांच्या मनाने त्याच्यामध्ये काही बदल करणार आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी जर मनोज जरांगे पाटलांना मान्य असतील तर मनोज जरांगे पाटील आपलं आंदोलन आजच थांबवणार आहेत, अन्यथा हे आंदोलन आझाद मैदानावरती जाणार आहे आणि मनोज जरांगे पाटलांची आजची ही शेवटची सभा असणार आहे. यानंतर थेट आंदोलनाला सुरुवात होणार आहे आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मनोज जरांगे पाटील हे मुंबईतून माघारी जाणार नाहीत असा त्यांनी निश्चयच केलाय. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.